प्रक्रिया झाली ते त्याच्या आपण फॉर्म नंबर 7 पण बऱ्यापैकी भरून घेतला असेल. परंतु 12 ड ज्यावेळ वाटप केलं त्यावेळी लक्षात आलं की माणूस
तर ते सकाळी सांगितलं मी.
गेले असेल, काही जण हॉस्पिटलला ऍडमिट झाले, काही जण त्यांच्या मुलांच्याकडे गेले. अच्छा, मला एक और सांगा, त्यांनी कंट्रोल रूम वगैरे स्थापन केलेला आहे आणि जो अपेक्षित आहे इलेक्शन कमिशनला त्या पद्धतीमध्ये झालेला, याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो.
हो, ते पण चालेल.
त्याच्यामध्ये आयडेंटिफाय करून दिलं आहे की कुठे कुठे दुष्काळची परिस्थिती मागच्या काही वर्षात झाली, लक्षात घेतील की तिथे यावर्षी कुठल्या दुष्काळची परिस्थिती म्हणजे निर्माण होऊ नये. ठीक आहे. हा बघ, रोडच्या काही मेजर अडचण आहे का कुठे, म्हणजे बस जाता येत नाही या क्रूजर जाणार नाही.
दिल्याने आपण काय पाणी?
इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेण्यात आली. आज या ठिकाणी सगळे जो आपले सेक्टर ऑफिसर्स आहे, सेक्टर पोलीस ऑफिसर्स आहे, नोडल ऑफिसर्स आहे आणि त्याबरोबर स्ट्रॉंग रूमचे निरीक्षण करण्यात आलं. त्याबरोबर आपले जो विभिन्न जो कक्ष स्थापन झाले, जसे सिंगल विंडोची एक कक्ष स्थापन झालेली आहे, मीडिया सेल स्थापन झालेली आहे, सगळे कक्षाच्या जो काय दस्तावेज आहेत त्याच्या पण निरीक्षण करण्यात आलं, काय तयारी झाली त्याचे निरीक्षण करण्यात आलं. मला एक गोष्टीचा फार आनंद आहे की या ठिकाणी आपले ARO Shri Gajendra पाटोलेजी, त्याबरोबर आपले तहसीलदार श्री भाऊसाहेब थोरातजी, या सगळे लोकांनी बहुत मेहनत घेऊन आणि अगदी व्यवस्थितप्रमाणे एक एक गोष्टी जो अपेक्षित आहे 100% काम या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. याबद्दल मला खूपच आनंद आहे आणि त्या बघून आपल्याला असं सांगता येईल एकत्रितपणे की आतापर्यंत जो निवडणुकीसाठी जो तयारी करणं अपेक्षित होता ते 100% करण्यात आलेलं आहे. आणि यावर्षी जो आपला लोकसभाचा जो आगामी निवडणूक प्रक्रिया आहे ते व्यवस्थित पार पडेल याच्याबद्दल विश्वास व्यक्त करता येतो. आणि भविष्यामध्ये जो जो गोष्टी आता करायच्या आहेत त्याबद्दल त्यांचे नियोजन झालेले आहे. त्यांच्या जो जो काही कंत्राटदार आहे त्यांच्याशी पण संपर्क वगैरे झालेली आहे की आपल्याला टेंट लावायचा, कूलर लावायचा. मी पूर्ण चोपडा तालुक्याचे सर्व मतदारांना विनंती करेल की आपण मोठ्या संख्येमध्ये येऊन 100% मतदान करावा. प्रत्येक मतदान केंद्रामध्ये 100 प्रकारचे म्हणजे प्रत्येक प्रकारचे जो जो सुविधा अपेक्षित आहे, पिण्याचे पाणीपासून त्या ठिकाणी म्हणजे रांगेत राहण्यासाठी शेड असेल, त्याबरोबर आपले शौचालयाची सुविधा असेल, गरोदर माताला साठी व्हीलचेअर, दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर, त्याबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअर, त्याबरोबर काही ठिकाणी बाल संगोपन केंद्र इत्यादी सगळ्या गोष्टी आपण प्रत्येक मतदार केंद्रामध्ये केलेलं आहे. सगळे सुविधा उपलब्ध आहे. आपला मताधिकार जो संविधानिक अधिकार आहे त्या बजावण्यासाठी आपण सगळे लोकांनी मतदान करण्यासाठी यावा. मतदार ओळखपत्र अगर आपल्याला सापडत नसेल तर इतर शासकीय डॉक्युमेंट्सच्या माध्यमातून पण आपला ओळख आपण सिद्ध करू शकतात आणि आपण मतदान करावा, ही माझी आपले सगळ्याला लोकांना विनंती आहे. आणि पूर्ण तयारी या ठिकाणी शांतता आणि व्यवस्थित सुव्यवस्थामध्ये मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पडेल याचा विश्वास मला आहे. आणि लवकरात लवकर आता मतदान प्रक्रिया औपचारिक रीती सुरू होणार आहे. आचारसंहिता पण व्यवस्थित प्रमाणे आपण या ठिकाणी लागू केलेला आहे आणि व्यवस्थित प्रमाणे सगळ्या गोष्टी चालू आहे याचा आनंद आहे.
सर, आता 2 महिने आता आता उन्हाचे जे घाट संदर्भात हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे, तर यासाठी काय काय काळजी घेण्यासाठी काही आव्हान वगैरे?
हवामान खात्याने आपल्याला हीट वेव्हची वॉर्निंग दिलेली आहे. या ठिकाणी चोपडा तालुक्यासाठी अगर मी सांगू तर 2-3 विषय अति महत्त्वपूर्ण आहे. एक आहे की जंगलात आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, क्योंकि आपल्याकडे सागवानचे पेड असतो, त्याचे जो झाड आहे त्याच्यामध्ये जरासा पण त्यांचे जो सुकलेले पत्ते आहेत त्याच्यामध्ये अगर वारे आले तर त्याच्यामध्ये आग लागण्याची शक्यता आहे. आणि यामुळे काही दिवस पूर्वी 2 दिवस पूर्वी आग लागली होती. आपले वन विभाग आणि डिझास्टर मॅनेजमेंट जो आपत्ती व्यवस्थापनचे जो विभाग आहे त्यांनी याच्यामध्ये चांगला काम केला, पोलीस विभागाने पण चांगला हातबल दिला, तो या एक व्यवस्थित प्रमाणे सगळे नियोजन पार पडलेलं आहे. एक आणखी एक गोष्टी आहे की ये जो आहे की आपल्याला उन्हात माझी सगळ्यांना विनंती राहील की 12 से जो 4:30-5चा जो कालावधी आपण अजिबात बाहेर पडू नये. बाहेर पडण्याची विषय असेल, कारण असेल तर आपण छत्री घेऊन बाहेर पडावा, पाणी आपल्याकडे ठेवावा, लहान मुलांना ORS द्यावा. लहान मुलांना जास्त आपण कधी कधी काय करतो की ब्लँकेट या कंबल वगैरे आपण टाकतो, ते टाकू नये, सो that त्यांच्या बॉडी टेम्परेचरमध्ये जास्त काही हे पडू नये. डॉक्टरांचा व्यवस्थित सल्ला घ्यावा आणि आपल्या लहान मुलांवर विशेषतः ज्येष्ठ नागरिकांवर विशेषतः आपण लक्ष द्यावं.